काल विट्यामध्ये नाराज गटाची एक बैठक एका मोठ्या नेत्याच्या घरी झाल्याची बातमी मला रात्री उशिरा समजली आणि शिवसेनेला या बैठकीपासून वंचित ठेवून काही लोकांनी तुतारी आणि काँग्रेस वर लढण्यासंदर्भामध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या चर्चा केल्याची बातमी माझ्या लक्षात आली. या मतदारसंघामध्ये नाराज गटाला मी वारंवार सांगितलेलं आहे की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. या मतदारसंघातला उमेदवार हा शिवसेनेचाच असेल, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच असेल आणि तो आता संजय बापू विभुतेच असेल, हे मी काल स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही आता कितीही बैठका घ्या, काहीही करा, पण कालच्या बैठकीनं मात्र एक शंका माझ्या मनात निर्माण केलेली आहे. मला अगोदर वाटत होतं की या मतदारसंघातल्या विकासासाठी ज्यांनी या मतदारसंघातल्या मतदारांच्या मताचा अनादर केला किंवा त्या मताशी गद्दारी केली, त्यांना जर थांबवायचं असेल तर एकास एक लढत झाली पाहिजे, ही माझी भूमिका होती. आणि सर्वच मतदारसंघातल्या ज्याला खऱ्या अर्थानं या मतदारसंघाच्या विकासाची काळजी आहे त्या प्रत्येक मतदाराची अपेक्षा होती की असं घडेल. परंतु काल एक माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली की कदाचित ही भाजपची स्ट्रॅटर्जी आहे की काय, कारण आता सगळेच नेते महायुतीमध्ये आहेत आणि मला वाटते भारतीय जनता पार्टीचं तर हे षडयंत्र नाही ना की माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुखांना त्या ठिकाणी हवा भरून उभा करायचं, घाटाच्या वर दोन उमेदवार उभा करायचे, खाली एक उमेदवार उभा करायचा आणि त्यांना हवा असलेला मिंदे गटाचा उमेदवार निवडून आणायचा. हे षडयंत्र तर भारतीय जनता पार्टीनं रचलं नसेल का? ती शंका माझ्या मनामध्ये कालपासून निर्माण झालेली आहे. कारण आपण सर्व विरोधक कधी एकत्र येतो? ज्या वेळेला विरोधक प्रबळ असावा, तो पूर्ण ताकदीनं समोरच्या शत्रूला हरवण्यासाठी एकत्र येणारा असावा, एका विचाराचा असावा.
मला वाटतंय महाविकास आघाडीची भीती भारतीय जनता पार्टीनं खाल्ली असावी आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळे नियोजन करून, कारण देवेंद्र फडणवीसांच्या सुपीक डोक्यात सुपीक कल्पना खूप येत असतात आणि म्हणून मग भारतीय जनता पार्टीतला जो मिंदे गटाला मतदान न करणारा जो काही भाग आहे किंवा मतदार आहे, त्या मतदाराची मतं महाविकास आघाडीला मिळू नये म्हणून कदाचित ती मतं डायव्हर्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्याच पक्षातला जो महाविकास आघाडीकडे येणारा जो उमेदवार आहे किंवा तो वर्ग आहे, तो वर्ग कदाचित डायव्हर्ट करायचा आणि आपल्या उमेदवाराला ते वातावरण पोषक करायची अशी तर भूमिका त्या ठिकाणी भाजपची आणि त्यांच्या मित्रपक्षांची तर नाही ना, अशा पद्धतीची शंका त्या ठिकाणी काल माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी परवा घोषित केल्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आमचे मित्रपक्ष आहेत. माझी त्या मित्रपक्षांना विनंती आहे की तुम्ही हे जे काही नाराज गट आहेत, मिंदे गट सोडून भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी असेल, यांच्या षडयंत्राला बळी पडून आपली महाविकास आघाडी कमजोर होणार नाही ना, या बाबतीत थोडंसं आपण काळजी घेतली पाहिजे. आम्हाला बाजूला ठेवलेल्याचं दुःख नाही, पण जर आमचा विश्वासघात करून त्या ठिकाणी काही वेगळं षडयंत्र जर काँग्रेस रचू पाहत असेल आणि अप्रत्यक्षपणे या ठिकाणी बाबर गटाला फायदा मिळवून देण्याचा काही लोकांचा प्रयत्न असेल, तर लोकसभेला जो महाराष्ट्रामध्ये सांगली पॅटर्न तुम्ही गाजवताय किंवा शिवसेनेला बदनाम करताय सांगली पॅटर्न सांगली पॅटर्न म्हणून, मला वाटते शिवसेनेचा नाद न केलेला बरा. ज्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचा नाद केला ती आज त्याची फळं भोगते. भारतीय जनता पार्टीला आता गुडघ्यावर आणण्याचं काम शिवसेनेनं केलंय आणि म्हणून काँग्रेसला माझी विनंती आहे की तुम्ही जर सांगली पॅटर्न म्हणून आम्हाला बदनाम करू पाहत असाल तर येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला दिवसा रात्री झोपत उठत प्रत्येक ठिकाणी, जसं जुन्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते, तसं तुम्हाला उठता बसता शिवसेना परत दिसल. असला सांगली पॅटर्न आम्ही राबवू. आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये ते म्हणतात ना, खोने के लिए कुछ नहीं, पण तुम्हाला घालवायसारखं भरपूर आहे आणि म्हणून आमच्या नादाला लागू नका. वातावरण सांगली जिल्ह्यात असं निर्माण केलं जातंय की शिवसेनेचं तिकीट घेतलं तर काँग्रेस राष्ट्रवादी काम करणार नाही, म्हणून शिवसेनेचं तिकीट घ्यायला कोण तयार होत नाही. माझी एकच विनंती आहे, जर लोकसभेचा परत विधानसभेसारखं लोकसभेसारखं चित्र विधानसभेला जर तुम्ही निर्माण करू पाहत असाल तर तुमचा असा सांगली पॅटर्न निर्माण करू या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबईमध्ये तोंड दाखवाय जागा उरणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मी आज शेवटचा देतो. परत सांगणार नाही. मी माझ्या नेतृत्वाला सांगेन, सांगलीत एकही सीट देऊ नका, काँग्रेस राष्ट्रवादीला सगळ्या सीटा देऊन टाका. पण तुमची मजा मात्र मी करायला त्या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांना सांगली जिल्ह्यातल्या घेऊन 100% मात्र तुमची मजा करायला मी तयार आहे. मला पक्षानं माझ्यावर काय कारवाई करायची करू दे, मी त्या गोष्टीची फिकीर बाळगत नाही. पण खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातला उमेदवार हा संजय विभूतेच असेल आणि माझं खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना आव्हान आहे की आपण या महायुतीच्या षडयंत्राला बळी पडू नये. आपण सगळेच आता जेवढे आपण महाविकास आघाडीत खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये आपण शिल्लक कार्यकर्ते पदाधिकारी आहोत ते सर्वसामान्य कुटुंबातले आपण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून ह्या धनदांडग्यांच्या नादाला लागून आपली फसवणूक करून घेण्यापेक्षा आपण एकजुटीनं जनतेसमोर जाऊया. उमेदवारी मला मिळेल, उमेदवारी राष्ट्रवादीमधला एकनिष्ठ कोण कार्यकर्ता असेल त्याला मिळेल, मग ते बाबासाहेब मुळीक बापू असतील, रावसाहेब पाटील असतील, हनुमंतराव देशमुख असतील, भारत पाटील असतील, आनंदराव पाटील असतील, कुणी असू दे, किंवा काँग्रेसमधला एकनिष्ठ कार्यकर्ता कुणी असेल, रवी अण्णा असतील, रवी नाना असतील, विठ्ठल साळुंके असतील, चंदूबापू असतील, गजानन सुतारा असेल, कुणी असू दे, जो एकनिष्ठ काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आपली एकजूट करून आपण आपल्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या धनशक्तीच्या विरोधामध्ये आपण उभा करूया आणि आपण आपली ताकद दाखवून जनतेसमोर जाऊया की आता बस, तुमच्या मताशी प्रतारणा करणाऱ्यांना तुम्ही धडा शिकवला पाहिजे, तुमच्या मताचा अनादर करणाऱ्या या धनदांडग्यांना या महायुतीला मातीत घातलं पाहिजे. आणि म्हणून आपण जनतेच्या दरबारात जाऊया. शेवटी जनता ही शक्ती फार मोठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कोट्याधीशाला सुद्धा एका मताचा अधिकार तेवढाच आणि आपल्याला सुद्धा तेवढाच आहे. आणि म्हणून या बोटानं आपण जनतेमध्ये जाऊन परिवर्तनाची भूमिका घेऊया, परिवर्तनाची लढाई उभी करूया आणि षडयंत्र रचू पाहणाऱ्या या महायुतीला आपण खानापूर आटपाडीतून हद्दपार करूया. एवढ्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं एकजूट होऊया आणि महाविकास आघाडी म्हणून आपण या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी एकत्र येऊया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.